पूर्णकृती पुतळ्याच्या समोर आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. गेल्या अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणाच्या संदर्भानं सामान्यपासून राज्यकर्त्यापर्यंत जी चर्चा आहे त्या चर्चा चालू आहे. त्याचबरोबर समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काही प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. या पत्रकार परिषदेला आदिवासी पारधी समाजाचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय सुनील काळे, मी स्वतः धनंजय शिंगाडे, जी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे सरचिटणीस सन्माननीय धनंजय वाघमारे, मेसा जानराव जनशक्तीचे, त्याचबरोबर कोळी समाजाचे खोत आज या ठिकाणी पत्रकार परिषदेला आवर्जून उपस्थित आहे. काही दिवसापूर्वी राज्यातल्या मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळतंय, त्या संदर्भानं राज्याच्या उपसमितीने घोषणा केली आणि हैदराबाद गॅजेटियरच्या नियमानुसार गॅजेटियरमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदीनुसार या ठिकाणी आरक्षण देण्याचं महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट आहे. आमची कुठल्या आरक्षणाला बंदी नाही, परंतु गेल्या काही दिवसापूर्वी राज्यभर ओबीसी समाजाचं काम करतो असं दाखवत जे लक्ष्मण हाके फिरतायत ते खरंच ओबीसीचा कळवळा त्यांना आहे की नाही हे मला प्रश्न पडलेला आहे. खऱ्या अर्थानं त्यांचा बोलवता धनी हा कोण आहे काही दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसणारच आहे. त्यांचं असं मत आहे की राज्याच्या ओबीसी समाजामधले काही जाती ह्या जातीमध्ये घालायच्या, काही जाती त्या जातीमध्ये घालायच्या, असं जे फुटकळ नियोजन हाके साहेब करतायत ते केवळ जातीय तणाव निर्माण करण्याच्यासाठी हाकेंचे प्रयत्न असावेत असं मला वाटतंय. परवा त्यांनी सांगितलं की धोबी समाज आणि न्हावी समाज या दोन समाजाला एससी मध्ये आरक्षण द्यावं अशी त्यांनी शिफारस केली.
किंवा मुद्दा मांडला. हाके म्हणजे काय? या राज्याचे घटनेचे तज्ज्ञ स्वतःला समजतायत का? बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस, एक्केचाळीस आणि बेचाळीस नुसार ओबीसी असेल, एस टी असेल आणि एस सी असेल या प्रवर्गाला या ठिकाणी आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधाना संविधानामुळे मिळालेलं आहे. मग हे हाके होतात कोण? ओबीसीतल्या काही जाती एस सी मध्ये घालण्याचा कसला डाव यांचा? हा कुटील डाव आहे असं आमचं मत आहे. माझी त्यांना विनंती असेल, जे ओबीसीत आहेत त्या ओबीसीत त्यांच्या जाती राहू द्याव्या, आम्ही त्यांचं स्वागत करू. परंतु एस सी मध्ये आणि एस टी मध्ये कोण शिरकाव करत असेल तर ते आम्ही कदापिही सहन करणार नाही. हे जे सध्याचे भाषण राज्यभर करत फिरतायत त्यांना माझं आव्हान आहे की जाती जातीमध्ये तणाव निर्माण करू नका. ज्या जाती आहेत बंधुभावाचे सलोख्याचे संबंध आहेत ते अबाधित ठेवण्यासाठी आम्ही आजपर्यंतच्या काळामध्ये प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढच्या काळामध्ये हे करणार आहोत. आदिवासी पारधी समाजाच्या अनुसूचित जमाती जमाती आरक्षण बचाव आंदोलनाचे सन्माननीय सुनील काळे साहेब यांनी महाराष्ट्रभर बंजारा समाज जमातीमध्ये काही आमदार खासदार काही जातीचा घुसखोरीपणा घुसखोरीपणाला पाठिंबा देत आहेत. त्या संदर्भात सुनील काळेही बोलणार आहेत. त्या अगोदर मी बहुजन योद्धा सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचे जे जे आंदोलन आहेत ते पूर्ण एस सी समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, त्यांच्या कुठल्याही पाठ आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे असं मी प्रथम त्यांना या ठिकाणी हे आमच्या पाठिंब्याचं पत्र आम्ही त्यांना बहाल करत आहोत, सादर करत आहोत. यानंतर सुनील काळे आपल्याशी या विषयावर सविस्तर चर्चा करतील, त्यांनी करावी.
सर, ते माईक त्यांना द्या.
ना माईक माईक अल्ताफ भाई, लाईव्ह चालू आहे हो.
हे सगळं इकडे ठेवा ना, सगळं इकडे घ्या.
मी सर्वप्रथम पत्रकार बांधवांचं अभिनंदन करतो आणि मी त्यांचा ऋणी आहे. ते चौथा आधारस्तंभ म्हणून आहे. आपल्या माध्यमातून शासनाला कळवू इच्छितो की आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्रभर बत्तीस जिल्ह्यामध्ये कार्यान्वित आहे. गेल्या एकोणीस तारखेला अनुसूचित जमातीमध्ये बरेच काही जातीचे लोक घुसू पाहतायत आणि ते घुसू पाहणाऱ्यांना काय आजी माजी आमदार आणि विद्यमान आमदार आणि सत्तेमधील आमदार यांनी जे उपक्रम राबवायचं चालू केलंय, यांनी शासनाला जे पत्र द्यायचं चालू केलेलं आहे स्वतःचं की या जातीला या जमातीमध्ये समाविष्ट करा असं जे म्हणतायत ते सरासर चुकीचं आहे. असं मला म्हणायचं आहे की त्यांना पारधी समाजाची आणि आदिवासी पंचेचाळीस जमातीची मतदान नको आहे का? तुम्ही तुमचं बघा ना, तुम्ही दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये कशाला नाक खुपसताय? तुम्हाला आमचं मतदान नको आहे का? हे खंबीरपणे आदिवासी पारधी महासंघ एवढा रस्त्यावर उतरेल तुम्हाला वाटतंय का? नुसतं मुंबईमध्ये चार लोक आली ना असं हे केलं म्हणून. अहो, पारधी समाज रात दिवस झटेल आणि चक्का जाम करून टाकेल. खरं पाहिलं तर आदिवासी पारधी समाजाला किंवा अनुसूचित जमातीला डवचण्याचं काम कुणी हे करू नये आणि कुणी शिरकाव करण्याचाही प्रयत्न करू नये. आणि शिरकाव करण्यासाठी जी मार्गदर्शन केलं जात आहे, आजी माजी आमदार जे आहेत ना त्यांनी लुडबुडपणा करू नये. आणि इकडे एक बोलायचं आणि तिकडे पत्र देऊन राहायचं, इकडे एक बोलायचं आणि तिकडे एक पत्र द्यायचं, हे अजिबात खपवून घेणार नाही. आदिवासी आदिवासी पारधी महासंघ याचा पहिल्यांदा तीव्र निषेध व्यक्त करतोय. आणि आम्हाला माहित आहे की आमच्या जमातीमध्ये एखादा बोगस आदिवासी घुसल्यानंतर आमचे हाल काय होणार आहे हे आम्हाला माहित आहे, आमच्या व्यथा आम्हाला माहित आहे. परंतु ह्यांचं एक मताच्या बेरजेसाठी इकडे एक आम्हाला बोलायचं आणि तिकडे दुसरं पत्र देऊन राहायचं, हे कुठलं कुठलं न्याय आहे? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटनेमध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ज्या घटनेमध्ये जी तरतूद केली ती तरतूद कायम राहावी. आणि त्याच्यानंतर म्हणजे एकोणीसशे पासष्ट ला एक दुसरं दुसरं एक समिती स्थापित केली आणि त्या समितीमध्ये जर का कोणी हुकून चुकून कोणी कुठली एखादी जात राहत असेल तर त्याचा समावेश व्हावा, ते पण झालं. आता चाळीस वर्षांनी हे कुठून कुठून कुठल्या झोपेतून उठलेले आहेत हे मला विचारायचं आहे. आणि जे घटना लिहिली, जे बाबासाहेबांनी घटना लिहून दिली त्या घटनेमध्ये दुरुस्ती होणं शक्य नाही. पश्चिमेकडून दिवस उगवणं जसं शक्य नाही तसंच कुणाचाही भरती होऊ नये आणि आमच्यामध्ये कुणी समावेश होऊ नये, एवढंच बोलतो आणि मी माझं थांबतो.
काढून
काढून.
Normal sir.
एक पत्र पत्र घेऊन टाकतो. एक एक थोडंसं राहिलं होतं.
हा, बोला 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 बोला.
बापू इकडे. मी एक थोडस माझं मी हा
ते पण हे हे अलीकडे.
हा, तर ठेवा खाली सगळं, खाली ठेवलं तर खाली ठेवलं तर जमतंय. हा,
मी एक आदिवासी पंचेचाळीस जमातीपैकी पारधी जमात अत्यंत दुबळी आणि शैक्षणिकपासून कोसो दूर असलेली या जमातीसाठी मी आदिवासी पारधी महासंघाचा एक प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मी सर्वप्रथम मागासवर्गीय जिथं एस सी आणि जिथं एस टी असते, जिथं एस सी आहे, एस सीच्या धाराशिव जिल्ह्यामधील सर्व संघटनांनी आदिवासी म्हणजे पारधी समाजालाच नव्हे तर आदिवासी समाजाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं सर्वप्रथम मी माझ्या थोरल्या भावाचं म्हणजे एस सी आणि एस टी, एस सी हे आमचा थोरला भाऊ आहे, त्यांचं अभिनंदन करेल आणि मी त्यांचा ऋणी राहील. आणि भविष्यामध्ये मला त्यांची गरज भासो, मला त्यांना माझी गरज भासो, रात दिवस एक करू, पण एस सी एस टी मध्ये कुणालाही समावेश करू देणार नाही.
घ्या फोटो घ्या, या फोटो घ्या.
शिलवण
या या
आमच्यासारख्या दुबळ्या पारधी समाजाला चौथ्या स्तंभाने जे एवढं वरी धरलंय ते खरोखरच अभिनंदनाची बाब आहे. नाहीतर पारधी समाज कधी व्यास कधी त्या वर्तमानपत्रामध्ये यावा, फक्त येत असेल तर वेगळ्या खोट्या गुन्ह्यामध्येच येत असेल. हे खरोखर न्याय देण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करीत आहात. अभिनंदन तुमचं परत एकदा.
नाही नाही तुम्हाला सर, प्रश्न आहेत त्यांचा.
लक्ष्मण हाके जे ओबीसी नेते आहेत, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, त्यांनी जी मागणी केली होती की धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या, तर त्यांनी नंतर असं स्पष्टीकरण दिले की ही माझी मागणी नाही, हे आरक्षण स्वतः उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आसाम, ओडिसा, आस दिल्ली या ठिकाणी आरक्षण ऑलरेडी यांना एस सी मधून आहे, माझी मागणी वेगळी नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
परिस्थितीनुसार त्या त्या राज्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे. इथं तशी परिस्थिती नाही. इथं आणखीन एस सीच्या लोकांनाच अजून आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही.
त्याच्यामुळं बाहेरची उदाहरणं या राज्यामध्ये देणं योग्य नाही.
हाकेचा बोलीचा धनी कोण आहे?
हाके साहेबाला ज्या संविधानाच्या गोष्टी माहिती नाहीत, ज्या ज्या राज्यामध्ये जे आरक्षण लागू केलंय त्या त्या राज्यामध्ये जाऊन तू अभ्यास कर म्हणा. आणि या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये जे हाके साहेबाला जे ज्ञान नाही त्या ज्ञानाची आधी तू विचारधारा कर म्हणा. आणि विचारधारा केल्यानंतर इथं जे समाज आहे, जी एस सी एस टी वर्गामध्ये जे आपण आरक्षण दिलेलं आहे, लागू केलेलं आहे, तशा तशा त्या समाजाला जे ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टीपर्यंत अजून आरक्षण पोहोचलं नाही. त्या आरक्षणाच्या आधी आलो अंमलबजावणी कर म्हणा आणि त्या गोष्टी अभ्यास करून तू एस सी मध्ये जे काय जाती घुसवायचा प्रयत्न करतोस त्याचा तू अभ्यास कर म्हणून. आणि ज्या शासनाने तुला ज्या शासनाने तुला जे पैसे देऊन गाडी देऊन जे बोलायला लावलंय त्याला आधी अभ्यास करून ये म्हणून.
बोलविता धनी कोण आहे नेमका?
हाकेचा.
आता राज्यामध्ये एवढं बिनधास्तपणे जाहीर सभेच्या माध्यमातून मराठा समाजाचं आरक्षण असेल किंवा अनेक आरक्षणावर जे बेताल वक्तव्य करत आहेत, तर त्यांना असे राज्यामध्ये जाती जातीमध्ये तणाव निर्माण करत असताना सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही, याचा अर्थ आपण समजून घ्या ना. त्यांचा बोलविता धनी कोण आहे हे आपल्याला उघडच कळेल ना. बोलणार का? बोलणार
आभार प्रदर्शन.
बोला.
परवा एकोणीस तारखेला आपले जो जो आदिवासी पारधी महासंघाच्या वतीनं जो मोर्चा झाला एस टी आरक्षणाच्या संरक्षणासंदर्भात, त्या माध्यमातून आज आपल्या इथे जी पत्रकार परिषद आयोजित केली त्या पत्रकार परिषदेमध्ये बऱ्यापैकी चर्चा या सर्वांग बाजूने चर्चा झाली आणि या महत्त्वपूर्ण विषयाला आपण पत्रकार म्हणून ज्या ताकदीनं आपण सर्व एकत्र आलात, त्या एस टी समाजांना न्याय देण्यासाठी आपण एकत्र आलात. या पद्धतीनं लोकशाहीमध्ये हा वंचित वर्ग कायम वंचित राहिला एस टी समाज आहे, त्या वंचित वर्गाला न्याय देण्यासाठी आपण पत्रकारांनी पत्रकार बांधवांनी जी भूमिका घेतली त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून आभार मानतो आणि आलेल्या सर्वच विविध राजकीय सामाजिक संघटनांच्या पदाधिकारी असतील, सर्व जबाबदार अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांचे देखील मी पुन्हा एक वेळेस आभार मानतो आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा धन्यवाद.
आणि या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पारधी आदिवासी पारधी समाजाच्या अनुसूचित जमाती आरक्षण बचावासाठी जे जे त्यांचे आंदोलन होतील त्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय विद्यानंद बनसोडे हे त्यांना पत्र देत आहे.
या टीम सगळे टीम आहे आपली. ओके.
Thank you.
दोन मिनिट जिल्हाध्यक्ष बोलते ना?
हा बरोबर.
बोला बोला
या आपल्या पाठीमागे.
बोला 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 बोला.
किरण सर तुमचं घ्या आधी.
ते तिकडे ठेवा हे. ठेवा.
आज
मोठ्यानं बोला.
या ठिकाणी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जो पत्रकार बांधवांनी जो निर्णय घेतलाय त्या एक बाबा एस सी एस टी प्रवर्गात काय घुसखोरी करत आहेत इतर समाज बांधव, तर ती घुसखोरी थांबवावी यासाठी आम्ही आज पारधी समाज अनुसूचित जमातीला जाहीर पाठिंबा आरपीआयच्या वतीने देत आहे. तर हे महत्त्वाचा मुद्दा राहिला असा की आज जे व्हायला लागले काय पारधी समाज एक आता कुठं तरी वाटचालीस लागला एस तर एस टी प्रवर्गात काय एकच जात येत नसून अनेक जाती येतात, तर त्यांना कुठंतरी आरक्षणामुळं काहीतरी बाबा कामधंदा व्यवस्थित त्यांचा तिथं दाबाजी लागलेला होता इतर काय तो पुसत निघत आहे, तर त्यात बी आरक्षणामध्ये जर इतर माणसं जर घुसखोरी करत असेल तर ते कदाचित खपवून घेतलं जाणार नाही असा आरपीआयच्या वतीने इशारा देतो. राहिला मुद्दा दुसरा, एस सी मध्ये बी तो हाके नावाचा माणूस कोण व्यक्ती आहे तो बी काय इतर परवासी भांडणं लावण्याचं काम करत आहे, एस सी मध्ये त्यांना घुसू पाहत आहे, तर ते बी आम्ही सहन करणार. आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र तीव्र आंदोलन करू. आम्ही आज आरपीआय जिल्हा शाखेच्या वतीने आमचे रणजित बाप्पा गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष आहेत, जिल्हा कार्याध्यक्ष सोमनाथ गायकवाड आहेत, जिल्ह्याचे सरचिटणीस मुन्ना वाळ आहेत व इतर पदाधिकारी आलेले आहेत सगळे. तर आज जाहीर पाठिंबा देऊन मी त्यांना एक आमच्या पत्राची कॉपी दिलेली आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
तुमचा पक्ष सत्तेत आहे, तुम्ही रामदास आठवले साहेबांना याच्याबद्दल माहिती देणार?
आम्ही आठवले साहेबाला याच्याबद्दल माहिती देऊ. जिथं समाजासाठी काही उतरायची तयारी असली तर आम्ही उतरणार.
एक मिनिट अजून
हा बरोबर आहे, बसा बसा कळून बसा जरा.
दत्ता ए दत्ता एक मिनिट दत्ता
लाईव्ह चालू आहे, पण नाही. हा आहे.
दत्ता बोला.
लावा,
येत आहे.
हा, दोन मिनिटं जरा.
ह्या देशामध्ये अनुसूचित जातीच्या लोकांना त्यांचं राहणीमान उंचावं व मुख्य प्रवाहात येण्यासाठी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये तरतूद करून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांना यांची यांना आरक्षण देऊन त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. परंतु या समाजामधील काही विघातक लक्ष्मण हाक्यासारखी माणसं इतर समाजाला अनुसूचित जातीमध्ये जमातीमध्ये त्यांना आरक्षण द्या म्हणते. त्या भडव्याला एवढं सांगायचंय, तुझं आमचं ह्यानंतर जर भाषा असं केलं तर तुला उकळात घातल्या घालून मारल्याशिवाय या अनुसूचित जाती समाज आणि जमाती समाज शांत बसणार नाही. एवढंच त्याला वॉर्निंग वजा इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय लोक.
रवी ये ना इकडे पाठीमागे पटकन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
एससी एसटी आरक्षणाला हात लावलाच नाही पाहिजे.
क्रांतीवीर बिरसा मुंडांचा
एस टी एस सी आरक्षणाला हात लावला तर आम्ही
लावलाच नाही पाहिजे.
सलाम करू. हा, बस का.
भगवान बिरसा मुंडा की भगवान बिरसा मुंडा की
जय.
जय.
भगवान बिरसा मुंडा की.
ओके, सगळ्यांचे धन्यवाद.